तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्र्यांकडून जी योजना राबवली जात आहे तिच्याबद्दल काय सुप्रीम कोर्टाकडून ऑर्डर आलेली आहे त्याबद्दल आपण बघणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेबाबत कोर्टात कोर्टातून मोठी अपडेट, स्थगितीला नकार, कोर्ट काय म्हणालं? राज्यात लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा पहिला हप्ता येत्या चौदा ऑगस्ट रोजी दिला जाणार आहे. गरीब महिलांसाठी या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार दर महिन्याला दीड हजार रुपये आर्थिक सहाय्य देणार आहे. मात्र या योजनेला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं आहे. या योजनेवर बराच पैसा खर्च होणार असल्याने या योजनेला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी याचिकेतून करण्यात आली होती. तसेच या याचिकेवर तत्काळ सुनावणी करण्याची मागणीही याचिकेत करण्यात आली होती, पण कोर्टाने त्यास नकार दिला आहे. योजनेला स्थगिती देता येणार नाही असं कोर्टाने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे सरकारला मोठा दिलासा मिळाला आहे. नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंटने लाडकी बहीण योजनेविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या कोर्टात ही याचिका सादर करण्यात आली होती. त्यावर आज सुनावणी झाली. यावेळी कोर्टाने मोठा दिलासा दिला आहे. याचिकेवर तात्काळ सुनावणी करण्यास कोर्टाने नकार दिला आहे. तसेच या योजनेला स्थगि स्थगिती देण्यासही नकार दिला आहे. उलट याचिकेवर तात्काळ सुनावणी करण्याची एवढी घाई का, असा सवाल कोर्टाने याचिकाकर्त्याच्या वकिलाला केला आहे. यावेळी लाडकी बहीण योजना ही तर करदात्यांच्या पैशांचे नुकसान आहे, त्यामुळे तिजोरीवर आर्थिक भार पडत आहे, असा दावा याचिकाकर्त्याच्या वकिलाने केला होता. येत्या चौदा ऑगस्ट रोजी सरकारी तिजोरीतून लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता दिला जाणार आहे. त्यालाही स्थगिती देण्याची मागणी करण्यात आली होती, पण कोर्टाने ही मागणी फेटाळून लावली आहे. आता या याचिकेवर मंगळवारी सुनावणी होणार आहे. म्हणजे मित्रांनो, चौदा ऑगस्टला जो लाडकी बहीण योजना आहे तो त्याचा हप्ता पडणार आहे, पण त्याची जी सुनावणी आहे ती कोर्टात आहे, तिचा फैसला जे आहे मंगळवारी होणार आहे, म्हणजे उद्या. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.